नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी प्रियांका. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. कधी होणार? लवकरच होणार. Kolhapur शहराच्या हद्दवाढीत सहा गावांचा समावेश होईल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना राज्य शासनाचा दिलासा, पीक कर्ज वसुलीला स्थगिती, पीक कर्जाचं पुनर्गठन होणार. हातकणंगले गडहिंग्लजसह चाळीस तालुक्यातील एक हजार एकवीस गावांना मिळणार लाभ. शेतकरी प्रोत्साहन अनुदानाच्या जाचक अटी रद्द करण्यासाठी मनसेच्या वतीनं Kolhapur आत लक्षवेधी मोर्चा, सात दिवसांचा अल्टिमेटम. अंगणवाडी कर्मचारी पाठोपाठ आता आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी उपसलं संपाचं हत्यार. आजपासून ऑनलाईन कामावर बहिष्कार, तर बारा जानेवारीपासून बेमुदत संप. आणि शहरातील पाणी वितरण करणाऱ्या अनेक पाईपलाईन अत्यंत जुन्या आणि गळक्या, तर काळम्मावाडी थेट पाईपलाईनची गळती वाढल्यास शहरात नेहमीच पाणीबाणी उद्भवण्याची शक्यता. B News विशेष.